नमस्कार विद्यार्थी मित्र हो, श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, तरी या वेळेचा सदुपयोग करा. महाराष्ट्र शासन मान्य M S C I T course पूर्ण करा. M S C I T कोर्सचा कालावधी दोन महिन्याचा आहे. सध्या मार्च बॅचसाठी ॲडमिशन देणे सुरू आहे. तुमच्या दहावी किंवा बारावीच्या परीक्षा झाल्याबरोबर लगेचच मार्च बॅचसाठी एम एस सी आय टीला प्रवेश घ्या. मार्च बॅचसाठी एम एस सी आय टीला जर तुम्ही प्रवेश घेतला तर तुमच्या परीक्षा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होतात आणि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एम एस सी आय टीच्या परीक्षा झाल्यामुळं तुम्ही दहावी किंवा बारावीनंतरच्या पुढच्या प्रवेशासाठी वेळ देऊ शकता. त्यामुळे आजच आपला एम एस सी आय टीसाठी प्रवेश नोंदवा. आमच्याकडे दररोज प्रोजेक्टरवर एक तास थेरी शिकवली जाते. थेरीमध्ये सविस्तर नोट्स लिहून दिल्या जातात. त्यानंतर एक तास कॉम्प्युटरवर प्रॅक्टिकल करून घेतलं जातं. प्रॅक्टिकल करत असताना विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आमच्याकडे ऑनसाईट पास फॅकल्टी आहेत. मुलींसाठी खास महिला प्रशिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. ही आमची कॉम्प्युटर लॅब आहे. लॅबमध्ये एकाच वेळेस तीस विद्यार्थी प्रॅक्टिकल करू शकतात. सर्व कॉम्प्युटरला इंटरनेट जोडलेले आहे. सर्व कॉम्प्युटर सुस्थितीमध्ये आहेत. तसेच सेंटरमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून सर्वांच्या सुरक्षिततेची काळजी घेतलेली आहे. मार्च बॅचसाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा बरोबर दोन महिन्यांनी म्हणजेच जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होतेच. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांकडून इरा सोडवून घेतला जातो. इराबद्दल त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे विचार कसला करता, आजच आपला श्री समर्थ Computer Education मुरुड या ठिकाणी एम एस सी आय टीसाठी प्रवेश नोंदवा. एम एस सी आय टीसाठी प्रवेश म्हणजे श्री समर्थ Computer Education याच ठिकाणी. धन्यवाद.